Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिक जिल्ह्यातील डोंगराळे परिसरातून एक अत्यंत निंदनीय आणि माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनेने खळबळ उडवली आहे. डोंगराळे येथील अवघ्या 3 वर्षांची बालिका कुमारी यज्ञा दुसाने हिच्यावर एका विकृत मानसिकतेच्या नराधमाने लैंगिक अत्याचार करून तिचा निर्घृणपणे जीव घेतल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या अमानुष प्रकाराचा तीव्र निषेध करत महाराष्ट्र स्वराज्य पक्षाकडून जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले. अशा विकृत मानसिकतेच्या घटना वारंवार घडत असल्याने समाज सुन्न झालाय. भविष्यात अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी कठोरात कठोर शिक्षा आणि कठोर कायदेशीर तरतूद करण्याची मागणी निवेदनातून करण्यात आली आहे.
परवा झालेल्या मालेगावमध्ये एक लहान मुलीवर जो बलात्कार झाला, खैरा नामक युवकांचा जो बलात्कार केला, त्या बलात्कार निषेधार्थ आम्ही शासनाकडे आज मागणी केली स्वराज्य पक्षाच्या वतीने. माननीय आमचे स्वराज्य पक्षाचे सचिव केशवमामा गोसावी, आमचे ज्ञानेश भाऊ थोरात, आमचे महिला जिल्हा प्रमुख रेखाताई जाधव, महानगर रोशन खैरे, आम्ही सर्वांनी मिळून आज कलेक्टर कचेरीमध्ये निवेदन दिलं. अशा नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी स्वराज्य पक्षाची मागणी. हो, आता इथून आम्ही निवेदन दिल्यानंतर आम्ही सर्व स्वराज्य शिष्टमंडळ छत्रपती संभाजी महाराजांच्या आदेशानुसार आज त्या कुटुंबाला भेटण्यासाठी आम्ही मालेगावकडे जात आहोत.
आज तुम्ही राज्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या वतीने सगळीकडे तुमचं शिष्टमंडळ निवेदन देत आहे का कलेक्टर ऑफिसला?
हो सर, आज आम्ही सर्वच ठिकाणी निवेदन. ही घटना जरी दुर्दैवी आहे, इतकी घाणेरडी घटना घडलेली आहे. अशा प्रकारे जर जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे कारभार होत असेल आणि त्या लहान मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी स्वराज्य पक्ष शेवटपर्यंत लढणार.
हे निवेदन महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या वतीने महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख रेखा संजय जाधव यांनी दिले. यावेळी उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष केशव मामा गोसावी, उत्तर महाराष्ट्र सचिव ज्ञानेश्वर भाऊ थोरात, महानगर प्रमुख रोशन भाऊ खैरे, महिला आघाडी जिल्हा प्रमुख रेखाताई जाधव, विद्यार्थी आघाडी जिल्हा प्रमुख सागरभाऊ पवार, युवक महानगर प्रमुख नितीन भाऊ पाटील, तसेच निलेश पवार, पुष्पाताई जगताप, रागिनीताई आहे, जिल्हा संघटक संदीप भाऊ आवारे, विशाल पवार, निखिल सातपुते आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या भयावह प्रकरणाला न्याय मिळावा आणि दोषींवर कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी ठाम मागणी महानगर प्रमुख रोशन भाऊ खैरे यांनी यावेळी केली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, नाशिक.